ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात प्रिया खूप घाबरत घाबरत गार्डनमध्ये पोहोचते. बराच वेळ झाला, अजून प्रिया कशी आली नाही म्हणून सायली आणि अर्जुन तिची वाट बघत असतात. अचानक प्रियाचं कोणीतरी तोंड दाबतं आणि तिला मागे खेचतं. तो चैतन्य असतो. प्रिया त्याला म्हणते, तू मला मारायचा प्रयत्न करतोयस. तेव्हा चैतन्य म्हणतो, तुझा जीव वाचवतोय. प्रिया म्हणते, तुला काही माहीत नाही, मला जाऊ दे. चैतन्य म्हणतो, वात्सल्य आश्रम केसचे पुरावे गोळा करायला आली ना तू इथे? प्रिया म्हणते, तुला साक्षीनं सांगितलं ना. चैतन्य म्हणतो, हा सगळा अर्जुनचा ट्रॅप आहे. प्रियाला चैतन्य दाखवतो की तो माणूस अर्जुनने प्लॅन केलेला माणूस आहे आणि लांब उभं राहून अर्जुन आणि सायली हे बघत आहेत हेही दाखवतो. प्रियाला आश्चर्याचा धक्का बसतो. चैतन्य कसाबसा त्या गार्डनमधून प्रियाला बाहेर काढतो. खूप वेळ झाला तरी प्रिया न आल्यामुळे अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. दोघेही एकमेकांना विचारतात, असं कसं झालं, आपला प्लॅन परफेक्ट होता, मग ती तिथे का आली नाही? अर्जुनला वाटतं तिने आवाज ओळखला असेल का? सायली म्हणते, मला नाही वाटत. अर्जुन म्हणतो, आपल्याला वेगळं काही प्लॅन करावा लागेल. साक्षी आणि प्रिया चैतन्याला बोलतात, बरं झालं तू आला नाही तर माझी आज वाट लागली असती, मी तशीच पुढे गेले असते, नको ते बोलून बसले असते. चैतन्य तिला विचारतो, तुला एवढं घाबरून जाण्याचं कारण काय? साक्षी त्याला विचारते, तुला कसं कळालं की हा अर्जुनचा ट्रॅप आहे ते? चैतन्य म्हणतो, कळणारच ना, एवढ्या वर्षांची मैत्री आहे आमची, अर्जुनची काम करण्याची पद्धत माहिती आहे मला. साक्षीला वाटतं मी चैतन्याला पाळलं, त्यासमोर बिस्किटाचे तुकडे टाकले, याचा आज पहिल्यांदा उपयोग झाला, आता याचाच वापर करून मला अर्जुनचा काटा काढायला हवा. प्रियाला घरून कॉल आल्यामुळे ती जाते. साक्षी चैतन्याला म्हणते, मला खूप मोठा आधार आहे तुझा, आज जर तू नसता तर मी काय केलं असतं. तसंही तो अर्जुन वाट बघतोय, तो कधी मला जेलमध्ये पाठवतोय. प्रताप अर्जुनसाठी कॉफी करत असतो. कल्पना म्हणते, आज तुम्ही किचनमध्ये आलाय ना, ते सायली काही एन्जॉय करत नाहीये. प्रताप सायलीसमोर हात जोडून म्हणतो, तुझ्या किचनमध्ये कॉफी बनवायची परवानगी आहे का मला? सायलीला वाईट वाटतं. ती म्हणते, मी तर मदत करत होते तुमची, माफ करा, जाते मी. सगळे सायलीवर हसू लागतात. कल्पना प्रतापला म्हणते, तुम्ही सायलीचं किचनमध्ये काम वाढवू नका, जास्त पसारा करू नका, उद्या गुढीपाडवा आहे, तिला सकाळी सकाळी उठून सगळं आवरावं लागतं. प्रताप म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं किचन अगदी लखलख करून देतो. प्रताप अर्जुनच्या रूममध्ये कॉफी घेऊन जातो. तेव्हा न बघता अर्जुन बोलून जातो की मिसेस सायली कॉफी टेबलवर ठेवा, मी नंतर पितो. प्रताप अर्जुनला विचारतो, तू तुझ्या बायकोला मिसेस सायली म्हणून का हाक मारतोस? अर्जुन गोंधळतो आणि सांगतो, मी कधी कधी मिसेस सायली असं हाक मारतो की त्यांना कळतं की मी काहीतरी महत्त्वाचं काम करत आहे, तो आमचा कोडवर्ड आहे. प्रताप विचारतो, मी तुला डिस्टर्ब केलं का? अर्जुन म्हणतो, नाही, आज तुम्ही कॉफी का केली? तेव्हा प्रताप म्हणतो, अरे सहजच, आज गप्पा माराव्याशा वाटल्या तुझ्याशी. अर्जुन म्हणतो, बिग बॉस टॉक. प्रताप विचारतो, हे लक्षात आहे का तुझ्या? अर्जुन आणि प्रताप गप्पा मारू लागतात. अर्जुन म्हणतो, बिग बॉस टॉक कधी जंटलमन टॉक झालं ते कळालंच नाही. मी तुम्हाला संयमी बनवण्याचा प्रयत्न केला, पण मी तसं केलं का? प्रताप म्हणतो, आपल्या मुलांशी चांगलं बोलायचं आणि त्यांना मारायचं नाही हा मी स्वतःला घालून दिलेला एक नियम होता आणि मीच तो मोडला. मी कसला जंटलमन? अर्जुन म्हणतो, या घराचा अजून एक नियम आहे, जे झालं ते विसरून जायचं. महिपतला शिक्षा होणारच होती, पण मीही त्याला मारलं, ती माझी चूक होती. प्रताप म्हणतो, दुसऱ्याच्या अगोदर जो स्वतःची चूक शोधतो तोच खरा जंटलमन. आज कॉफी मी बनवली, पण जंटलमॅन टॉक तू देतोय. अर्जुन म्हणतो, मी हे सगळं तुमच्याकडून शिकलोय. प्रताप म्हणतो, मला माहीत नाही मी तुला किती शिकवलं, काय शिकवलं, पण आता मी तुझ्याकडून शिकतोय.
तुझ्याशी बोलून मला खूप बरं वाटलं. एवढं बोलून प्रताप तिथून निघणार तेवढ्यात अर्जुन त्याला एक घट्ट मिठी मारतो. सायली हे सगळं दाराआडून बघत असते. ती देवी आईला प्रार्थना करते की या घरातील नाती अशीच घट्ट राहू देत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सुभेदारांच्या घरी गुढी उभारायला सगळे जमतात. अर्जुन म्हणतो, माझा एक स्पेशल क्लायंट येतोय. तेवढ्यात एका मुलीचा आवाज ऐकू येतो. अर्जुन पळत जाऊन तिला घट्ट मिठी मारतो. सायलीला मात्र हे अजिबात आवडत नाही. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.